सर आमच्या बरोबर इथे उपस्थित आहे आणि पालकमंत्री असून ते वैद्यकीय शिक्षण मंत्री आहे तर इथे ही संस्था वैद्यकीय शिक्षणाची संस्था आहे आणि इथे म्हणजे ही ॲडव्हान्स सर्जरी म्हणजे मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरी मोफत शिबिर आयोजन केली आहे त्यांनी आणि इकडचे जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच चांगली आहे कारण की या मिनिमल ॲक्सेस सर्जरीमध्ये जास्त दु पेन वगैरे होत नाही दुखत नाही आणि कॉम्प्लिकेशन्स खूप कमी असते तर इथे ते साठ लोकं आहे त्यांच्यासाठी खूपच बरं आहे आणि इकडचे जे स्टुडंट्स uh, आहे विद्यार्थी आहे त्यांना वैद्यकीय शिक्षण म्हणजे इथे खूप टीचिंग होईल तो हे खूप माझा माझा मनापासून मी खूप आभार मानतो आहे की सरांनी असं आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली आणि आम्ही इथे रा म्हणजे वैद्यकीय प्रोफेशन असं असतं की आपल्याला सर्विस द्यायला लागते पैसे सगळ्यांना माहिती हे सगळ्यांना पाहिजे आमची फॅमिलीसाठी पण मॅक्सिमम सर्व्हिस तुम्ही देऊ शकतो मी विद्यार्थ्यांना तेच म्हणतो आहे की तुम्ही डॉक्टर असून तुम्ही सर्व्हिस द्या प्लीज आणि नंतरच तुम्हाला असं म्हणजे उपयोग होईल तीस वर्षापासून असं करतो आहे राजस्थानमध्ये केलं आहे आसाममध्ये केलं आहे आता गच्चिरोलीमध्ये आम्ही ब बंग हॉस्पिटल आहे सर्च हॉस्पिटल आहे तिथे करतो आहे बारामतीमध्ये दादाबरोबर केली आहे आणि इथे सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही येऊ शकता का आम्ही रिक्वेस्ट आम्ही स्वीकार केली आणि आम्ही इथे आलो तो आम्ही आत्ताच आलो म्हण म्हणजे ही लास्ट नाही मी परत येणार आहे तो म्हणजे इकडचे लोकांना जे पण परदेशामध्ये परदेशामध्ये आता इथि इथिओपियाला चाललो आहे आम्ही अॅफ्रिकामध्ये खूपच जे गरीब नेश नेशन्स असतो तिथे करतो आहे आणि प्रायव्हेटचे माझ्या आहेत ते मी वेगळं करतो म्हणजे ती सौदी अरेबियाची किंवा यू एची रॉयल्टी आहे त्यांच्यावर पण मी शस्त्रक्रिया केली आहे